नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. वेजेगाव तालुका खानापूर येथे आदर्श कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रम संस्कार शिबिराची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे सल्लागार प्रकाश मोकाशी हे अध्यक्ष होते, तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य संग्रामदादा देशमुख होते. संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil, गावच्या सरपंच चंपाबाई गुरव, कॉलेजचे प्रमुख प्राचार्य व शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गजानन चौगुले, दुसरे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सुनीता रोकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रकाश मोकाशी आपल्या मार्गदर्शनात म्हणालेत की आदर्श कॉलेजकडून प्रत्येक शिबिरात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. गावातील गरजा व समाजाच्या समस्या लक्षात घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला जातो. तर प्रमुख पाहुणे संग्राम देशमुख म्हणालेत की अशा शिबिरातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला जातो. यातून गावकऱ्यांशी भावनिक नातं जोडलं जातं. हे नाते गावकरी व विद्यार्थी यांच्यात कायम टिकून राहतं. मनोगतामध्ये निवासराव वरेकर म्हणालेत, श्रमसंस्कार शिबिराच्या वतीने गेल्या 7 दिवसांमध्ये जे काम केले ते कौतुकास्पद आहे. शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रामध्ये कमी काळामध्ये असे वेगवेगळे प्रकारचे उपक्रम राबवण्यामध्ये आमचे विद्यार्थी अग्रेसर असतात. असे काम करत असताना संस्थेचे आम्हाला नेहमी पाठबळ असते. याचबरोबर गावकऱ्यांनी आमच्यावरती विश्वास संपादन करून या ठिकाणी शिबिर घेण्याची संधी दिली व सहकार्य केले, त्याबद्दल आभार व्यक्त केलेत. व शेवटी ते म्हणालेत की विद्यार्थ्यांनी केलेले कार्य गावकऱ्यांच्या कायम स्मरणात राहील. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गजानन चौगुले यांनी 7 दिवसांमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले असून त्याची माहिती दिली. आभार प्रदर्शन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका डॉक्टर सुनीता रोकडे यांनी मांडले, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका शितोळे मॅडम यांनी केले. प्राध्यापक अभिजित सूर्यवंशी, प्राध्यापक प्रवीण फाळके, प्राध्यापक मोहसिन मोमीन, प्राध्यापक राजाराम पवार, प्राध्यापिका कुमारी नेहा शिंदे, प्राध्यापिका अमृता शिंदे यांनीही श्रमसंस्कार शिबिर यशस्वी करण्यात योगदान दिले. यावेळी शीतल लोखंडे, श्रुती गायकवाड, प्राध्यापक शरद कदम तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व शिबिरार्थी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी कुमारी प्रणाली मस्के व अक्षय वनपाल यांनी शिबिरातील अनुभव व्यक्त केले. या वेळेला वेजेगाव ग्रामपंचायत व हायस्कूल आणि यशवंत निवृत्ती देवकर चॅरिटेबल ट्रस्टचे साहिल शेठ देवकर वेजेगाव यांच्याकडून महत्त्वपूर्ण सहकार्य झाले. शिबिरार्थी विद्यार्थ्यांच्याकडून शबनाक वृद्धाश्रमाचे अध्यक्ष प्रकाश गडकरी व संचालिका कुमारी प्रतिभा गुरव यांनी विद्यार्थ्यांकडून जमा केलेले 2 क्विंटल धान्य सुपूर्द केले. तर आम्ही तुमच्यासाठी उपक्रम या माध्यमातून आदर्श कॉलेज VITA सर्व शिक्षक व कर्मचारी वर्ग यांच्याकडून सावली बेघर निवारा केंद्र SANGLI चे अध्यक्ष मुस्ताफा शेख, सामाजिक कार्यकर्ते यांना 2 क्विंटल धान्य प्रदान करण्याचं ठरले.
तब्बल 111 विद्यार्थ्यांनी मरणोत्तर नेत्रदान करण्याचा संकल्प केलाय. या शिबिरामध्ये 300पेक्षा जास्त वेजेगाव ग्रामस्थांनी आरोग्य तपासणी मोफत करून घेतले. I nab hospital Miraj यांच्या वतीने 150 नागरिकांची नेत्र तपासणी झाले. जवळजवळ 35 नागरिकांना नवीन चष्मा व 15 लाभार्थींच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा निर्णयही झालाय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.